नमस्कार मित्रांनो, तुमचं परत माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी नवीन घेऊन आलेलो आहे, कारण की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमचा जर सोलर पंप, मोटर, पॅनल जर चोरी गेले तर तुम्ही नेमकं करायचं तरी काय, त्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ बनवणार होतो. तो आज मी व्हिडिओ बनवत आहे आणि तुम्ही तो नीट ऐका आणि महत्त्वपूर्ण माहिती आहे, सर पूर्ण माहिती ऐका आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तरी पहिल्यांदा जर माझ्या चॅनलवरती तुम्ही आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबा, कारण की जेणेकरून मी जे जे नवीन व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि ते व्हिडिओची माहिती तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. तर चला मित्रांनो, आपण आता मेन मुद्द्याकडे वळूया. तर तुमचा पंप जर चोरी गेला, पॅनल जर चोरी गेले तर सगळ्यात प्रथम तुम्हाला प्रथम अहवालाद्वारे तुमच्या नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंदवायची आहे आणि FIR add करायला लावायचा आहे पोलिसांना की माझा पंप हा किंवा पॅनल हे चोरी गेलेले आहे, तुम्ही FIR add करा, जेणेकरून मला पुढची सुविधा मिळण्यासाठी सोपं जाईल. त्यासाठी तुम्ही सगळ्यात अगोदर 24 घंट्याच्या आत हा FIR फाडायला लागतो, कारण की तुमची वस्तू जर चोरी झाल्यानंतर 24 घंट्याच्या आत जर तुम्हाला काही ऑब्जेक्शन असेल, काही असेल तर तुम्हाला हा FIR घ्यावाच लागतो. त्याकरता सर्वप्रथम आपण नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन FIR फाडायचा. त्यानंतर तुमच्या ज्या गावाची, तालुक्याची जे महावितरणचे जे कार्यालय असतं तिथे जाऊन तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे की माझा सोलार पंप किंवा मोटर किंवा पॅनल हे चोरीला गेलेले आहेत, तुम्ही याची नोंद करून घ्या आणि लवकरात लवकर माझं सोलार पॅनल हे याची तुम्ही दखल घ्या आणि मला ते वापस द्या. यासाठी तुम्हाला अगोदर महावितरणमध्ये तक्रार नोंदवावी लागते परत. त्यानंतर जे वेंडर तुम्ही सिलेक्शन केलेलं आहे त्या वेंडरला, त्या कंपनीला तुम्हाला अगोदर कॉल करावा लागतो. कॉल करून पूर्ण माहिती सांगावी लागते की ह्या तारखेला आहे माझं हे सोलार पॅनल हे चोरी गेलेलं आहे, तरी तुम्ही लवकर येऊन ह्याचा पंचनामा करा आणि माझा सोलार पॅनल मला वापस द्या. कारण की मित्रांनो, याचा सांगण्याचं कारण असं की तुमचा जो सोलार पॅनल तुम्ही घेतलेला आहे त्याचा तुम्हाला 5 वर्षाचं हे वेंडर, जे तुम्ही वेंडर, ज्या वेंडरला का कॉल करायचा आहे मित्रांनो आणि त्याला का माहिती द्यायची आहे, कारण की ज्या कंपनीनं तुमचा जो पॅनल उभारला आहे आणि तुम्हाला जे सोलार दिलेलं आहे, मोटर दिलेले आहे, त्याच कंपनीने तुमचा 5 वर्षासाठी विमा हा उतरवलेला असतो आणि त्याचा फायदा तुम्हाला तो मिळवून देतो. त्याकरता तुम्ही पहिले पोलीस स्टेशनमध्येच हे करा, FIR नोंदवा, नंतर तुमच्या जवळच्या महावितरणामध्ये त्याच्याबद्दल माहिती द्या आणि नंतर तुमचा जो वेंडर आहे त्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये तुम्ही कॉल करा आणि त्यांना सांगा पूर्ण माहिती की माझा पंप हा चोरीला गेलेला आहे, तर माझा जो विमा तुम्ही उतरवला आहे त्यामार्फत मला ते वापस करण्यात यावे किंवा त्याची प्रोसेस तुम्ही पूर्ण करा, जेणेकरून मला लवकरात लवकर माझा जो चोरी झालेला सोलार पंप आहे तो वापस मिळेल याची तुम्ही लवकरात लवकर चौकशी करा आणि माझा सोलार मला वापस आणून वापस करा. तर हे सांगण्याचं कारण असं मित्रांनो, कारण की पोलीस चौकीमध्ये तुम्ही गेल्यानंतर कोणतेही FIR, आता समजा तुमचा पंप जर चोरी गेलेला असेल, तुम्ही 2-4 दिवस गेलेच नाही पोलीस स्टेशनमध्ये आणि त्यांना सांगितलंच नाही की माझा पंप चोरी गेलेला ना आहे का नाही, तर तुमचा FIR हा ग्राह्य धरला जात नाही. कारण की तुमची चोरी गेलेली वस्तू या 24 घंट्याच्या आतमध्ये तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये त्याची FIR फाडावाच लागतो, FIR add करावा लागतो. त्यानंतर महावितरणालासुद्धा 2 दिवसाच्या आतमध्ये तिथे तुमची नोंदणी केल्या गेली पाहिजे की या शेतकऱ्याचा सोलार पंप हा चोरी गेलेला आहे. आणि ग्राहक सेवा केंद्रामध्ये जे वेंडर आहे त्यांना पण कळवण्यात लवकरात लवकर कळवा, जेणेकरून तुम्हाला काही अडथळा येणार नाही. तर मित्रांनो, आणि जे समजून घ्या म्हणजे मोटरच गेली असेल, पॅनल तसंच असेल, तरी पण जे आस्थापित तुमची जे वेंडर तुम्हाला आस्थापित कंपनीचे जे वेंडर भरून दिलेले आहे तेच वेंडर तुम्हाला यांची पूर्ण जिम्मेदारी असते मित्रांनो की तुमचा जो सोलार पंप आहे त्याची 5 वर्षापुरता जो तुमच्याकडून त्यांना विमा काढले उतरवलेला आहे त्या विम्यामार्फत तुम्हाला ते पूर्ण भरपाई देतात मित्रांनो. तरी मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तो लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, जेणेकरून मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ परत आणून सांगेल आणि परत वेगवेगळ्या प्रकारची माहिती जशी मला अपडेट येते तशी मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तरी मित्रांनो, एक चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग.